नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व जनतेनं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. महाराष्ट्रात वाहतूक व्यवस्था ही पाक ढिसाळ झालेली आहे, बेकायदेशीर झालेली आहे, त्यात माफिया घुसलेले आहेत आणि आता ऑनलाईनच्यामुळं अजून मोठे माफिया घुसलेले आहेत. बेकायदेशीरपणे इथं वाहतूक व्यवस्था चालवते आणि मग इथं वाटेल ते राजकीय नेतेसुद्धा बोलतात, ओला कोला हा बेकायदेशीर आहे, ह्यांची ॲप बेकायदेशीर आहे. आज रिक्षा टॅक्सीची परवानेसुद्धा तीस टक्के एवढे परवाने असून काळ्या बाजारानं चालतात. मीटरनं रिक्षा चालत नाहीत. शासन भाडं कशाला ठरवून देतो? पण रिक्षा टॅक्सीवाल्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही मीटरनाच व्यवसाय करा, नाहीतर तुमच्यासमोर मोठा धोका निर्माण झालेले आहे की तुमचा व्यवसाय स्थानिकांचा राहील का नाही हेच सांगता येत नाही. खाली सगळं नुसतं गोंडस नाव, ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईन. आता इथं अनेक माफिया तयार होऊ लागलेले आहेत. तर रिक्षावाल्यांनी प्रथम एक काळजी घ्या, प्रत्येकानं आपापली मीटर चालू करा आणि मीटरनंच व्यवसाय करा, तरच तुम्हाला न्याय मिळू शकेल, तरच तुमचा व्यवसाय स्पर्धेत टिकेल. इथं परमिटचा काळाबाजार आहे, आर टी ओवाले लाच खातात, वाहतूकवाले लाच खातात आणि जे तुमचे संघटनावालेसुद्धा आहेत ते आर टी ओमध्ये दलाली करतात, वर्गण्या खातात, चांगलं कुणाला काही सांगत नाहीत. आता मीटरच्या पासिंगला तर तीन तीनशे रुपये घेणारे संघटनावालेच होते, हे बी प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे. आणि आता एक जूनपासून दंड दररोजचा पन्नास रुपये मीटर पासिंगसाठी झालेला आहे. आता हे झाले कायदे, पण ओला कोला हा बेकायदेशीर आहे. आणि महाराष्ट्रातल्या वाहतूक प्रेमींना आज मी जाहीर आवाहन करतो, ओला कोलाला जे परमिट आहे टी परमिट ह्यांना एका प्राधिकरणाच्या हद्दीतून दुसऱ्या प्राधिकरणात पर्यटक परवान्याच्या गाड्या घेऊ शकतात. म्हणजे समजा मुंबईची गाडी आहे तर त्या पर्यटक परवान्याच्या मुळं मुंबई महानगर क्षेत्र वगळून सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे इकडचंच ते भाडं घेऊ शकतात. ह्या आधुनिक माफियानी इथं स्थानिक धंदा करतात बेकायदेशीरपणे, हे तर कायद्यात आता येणारच. आणि पर्यटक परवानाधारकांना मोटर कॅबला प्रवासी वाहतुकीचा बिल्ला लागतो, तरच तो प्रवासी वाहतूक करू शकतो. तर महाराष्ट्रातल्या वाहतूक प्रेमींनी एवढंच लक्षात ठेवा, तुम्ही हेच काम करा, बाकीचं काही नाही. रेंट ए कार म्हणून तुम्हाला परवाने मिळतात. म्हणजे तुमच्या स्वतःच्या मालकीच्या शंभर गाड्या, दोनशे गाड्या, तीनशे गाड्या घेऊ शकता. त्याचे कलर कुठलेही चालतात. मग ह्या गाड्या तुम्ही एखाद्या कंपनीला भाड्यानं देऊ शकता. ड्रायव्हर तुमचा असतो. अगदी सरकारी खात्यातसुद्धा, समजा महापालिका, कलेक्टर ऑफिस, अगदी पोलीसवालेसुद्धा ह्या गाड्या भाड्यानं घेऊ शकतात, मंत्रालयातसुद्धा घेऊ शकतात. पण पर्यटक परवान्याची गाडी शासनसुद्धा जे करार केले ते शासनाला सुद्धा कायद्यानं करार मोडावे लागतील. तो पर्यटन परवाना आहे, पर्यटक पर्यटनासाठी परवाना आहे, तो महाराष्ट्रासाठी दिला जातो. पण दुसऱ्या राज्यात जे तुम्ही जाऊ शकता की त्यांना त्या राज्याचा टॅक्स तिथं बाँड्रीवरती भरावा लागतो. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर महाराष्ट्रातील पैसेवाल्यांनी पन्नास शंभर पन्नास शंभर रेंट ए कारसाठी तुम्ही लायसन्ससाठी अप्लाय करू शकता. रेंट ए कारची लायसन दिलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. लायसन पाच वर्षासाठी मिळतं, त्याच्यासाठी तुम्हाला पाच लाख फी भरावी लागते, तुमचं कार्यालय लागतं आणि पन्नास शंभर गाड्या तुम्ही घेऊ शकता. मग तुमचा वशील आहे ना, आमदार, मंत्री, खासदार ह्यांच्या वशिल्यानं तुम्ही लावा कलेक्टर ऑफिसला गाड्या कुठे बी लावा. अगदी मंत्री महोदयसुद्धा रेंट ए कारचं लायसन काढू शकतात. ज्याला कुणाला काढायचं असेल त्यांनी काढू शकतात आणि शासनाकडं किंवा कुठेही तुम्ही ह्याच गाड्या भाड्यानं लावू शकतात. शासन पर्यटक परवान्याच्या गाड्या करारावरती घेऊ शकत नाहीत. हे बेकायदेशीर करार आहेत, ह्यांचे लागेबंदी आहेत शासनाच्या अधिकाऱ्यांचे सुद्धा. म्युनिसिपालिटीत, महापालिकेत सुद्धा ती गाडी भाड्याने घेऊ शकत नाहीत. पर्यटनासाठी जे दिलेत परवाने, हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. ज्यांना कुणाला रेंट ए कारची लायसन कायद्यानं मंजूर होतात, कायद्यानं दिली जातात. तुमच्याकडं पन्नास शंभर गाड्या लागतात, तुमचं ऑफिस लागतं, भले ते तुमचं भाड्याचं असलं तरी चालतं पाच वर्षासाठी. तुमची स्वतःची एखादी साईट बनवावी लागेल आणि तुम्ही करार करून शासनाला सुद्धा ह्या गाड्या भाड्यानं देऊ शकता, मंथली हिसाबावरती, किलोमीटरवरती. आणि मग ते मुंबईतल्या मुंबईतसुद्धा फिरू शकतात शासनाचे अधिकारी किंवा ज्यानं ती गाडी करारावरती घेतलेली आहे त्या गाडीनं घेऊ शकता. त्याच्यासाठी रेंट एक कार हे लायसन तुम्हाला मिळतात. ज्यांना कुणाला महाराष्ट्रात ही घ्यायचे असतील लायसन, ते आर टी ओला रीतसर अर्ज करू शकतात, रीतसर फी भरू शकतात. त्यांना ते लायसन तीन ते चार महिन्यात एक दोन बैठकीत मंजूर होतो, त्याचं सर्वे मिळतो आणि तुम्ही तशा मग पन्नास शंभर गाड्या घेऊ शकता आणि त्या गाड्या तुम्ही ड्रायव्हर ठेवून करारावरती चालवू शकता. पण पर्यटक परवान्यानं ह्या शासनाला सुद्धा गाड्या घेता येत नाहीत. आणि हा ओला कोला माफिया कोण आहे? हा आणि ही सर्व चुकी रिक्षा टॅक्सीवाल्यांची आहे. त्यांनी ह्या गाड्या जोडल्याच कशा? आणि आता त्यांना काय काय सांगणारे सुद्धा म्हणतात असं तसं असं तसं. काय नाही रे बाबांनो, रिक्षा टॅक्सीवाल्यानो, ह्यांची कनेक्शन जी तुम्ही सगळ्या ह्या ऑनलाईनला गाड्या जोडलेल्या आहेत तुमच्या, ह्या स्वतःच्या गाड्या आहेत, तुम्हाला शासन भाडं ठरवून देतं आणि ठराविक एरियात तुम्हाला व्यवसाय करायचा असतो. ते काय मुंबईची रिक्षा काय तिकडं कोल्हापूर सोलापूर पुण्याला जाते काय? बिलकुल तुम्हाला जाता येत नाही. तुमच्या परवान्यावरती लिहिलं आहे तेवढ्याच एरियात जायचं असतं. परवाने हे नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हास्तरीय परवाने दिले जातात, स्टँड पद्धतीनं दिले जातात, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मुंबईच्या रिक्षांना खाली मुंबईची, ठाण्याची किंवा वसई विरारची ह्या चौदा सात महापालिका आणि बारा नगरपालिका अशी एक हजार पंचवीस गावातच परवानगी दिलेली आहे, तेही मुंबईच्या आजूबाजूची. इकडं पेन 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 तालुका पुरा नाही, वडखळपर्यंतच मुंबईची रिक्षा जाऊ शकते आणि तेही त्याच्याकडे आर टी ओवाले परवानगी पत्र देतात, ते गाडीत लागतं तुमच्या रिक्षात. इकडं वसई विरार वज्रेश्वरी आहे त्याच्यात, इकडे कर्जत खोपोली हिथंपर्यंतच मुंबईची किंवा तिकडच्या रिक्षा मुंबईत सायन बांद्रापर्यंत येऊ शकतात. आणि रिक्षावाल्यांनी प्रत्येकानं आपापली मीटर चालू करा, मीटरनं व्यवसाय करा. तुमच्या व्यवसायावरती अतिक्रमण झालेलं आहे आणि मराठी रिक्षावाल्यांनी पुढं आलं पाहिजे. मराठी माणसांनी रेंट ए कारची ही लायसन काढा आणि घ्या तुम्ही पन्नास शंभर गाड्या रीतसर ते देतात, शासन देतं, त्याची फी भरली की तुम्हाला लायसन देतात, तुम्ही त्या भाड्यानं देऊ शकता. पर्यटक परवाना हा एका प्राधिकरणातून, जिथं तुमची प्राधिकरणात कुठल्या, समजा मुंबई प्राधिकरणात तुमची गाडी नोंद आहे तर तुम्ही तिथं कुठलंही भाडंच मारू शकत नाही सा, तुम्हाला त्या प्राधिकरणाच्या बाहेरचं भाडं लागतं. आणि ह्या ओला कोला माफिया इथं कमिशन एजंट आहे, वाहतूक व्यवस्थेची वाट लावलेली आहे. तर ज्यांना रेंट ए कारची लायसन काढायचे आहे त्यांनी बिनधास्त करा, आर टी ओला अर्ज करा, परमिशन मिळते घ्या. कुणाला शंभर पन्नास गाड्या घ्यायच्या आहेत आणि कुठेही त्या करारानं तुम्ही देऊ शकता. धन्यवाद.